अशा प्रकारे आपण ही गॅस शेगडी पेटवणार आहोत. हा लायटर घेतलेला आहे. गॅसचं काम संपल्यानंतर नेहमी आम्ही बंद करून ठेवतो, लागेल तेव्हा चालू करतो. त्याच्यावर लिहिलेलं आहे, काम न होणे पर बंद करो. त्याप्रमाणे बंद केलेला गॅस मी सुरू करत आहे. तर अशा पद्धतीनं हा लायटर या बर्नरला मारलेला आहे. आपण बर्नर पेटवलेला आहे, गॅस लायटर बाजूला ठेवलेला आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे पाणी ह्या गॅसवर मी गरम ठेवलेलं आहे. तर लवकर गरम होण्यासाठी, कारण आपल्याला 2:30चं टायमिंग गाठायचं आहे. बरोबर 2:30 वाजता आई बाबा रिटायर होतात का प्रश्नचिन्ह आहे, पण ते कधीही रिटायर होत नाहीत. ठीक आहे, आता गॅस थोडा आपण मोठा केलेला आहे. सगळेच मला दिसेल असं नाही आहे. या ठिकाणी कोणीही नाही. मी मोबाईल बाजूला ठेवलेला आहे कपाटामध्ये, तिथून माझा व्हिडिओ काढायचं काम सुरू आहे, समजून घ्या. पाणी आपण गरम केलेलं आहे. हा चिमटा घेतलेला आहे आपण. ठीक आहे, पाणी अतिशय गरम बी करायचं नाही, साधारण गरम झालेलं पाणी आपण आता त्या तांब्यामध्ये, हे जे भांडं आहे याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. ठीक आहे, या पद्धतीनं आपण हे पाणी या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यावेळेस गॅस लहान केलेला आहे, बारीक केलेला आहे. आता हे भांडं ठेवलेलं आहे, गॅस मोठा केलेला आहे, त्याच्यातील पाणी आटवून द्यायचं काम चाललेलं आहे. त्या वाटीमध्ये आपण शेंग तेल घेतलेलं आहे, स्वतःच्या शेतातील शेंगाचं तेल. ठीक आहे, पाणी आटलेलं आहे, आवाज बंद झालेला आहे. आता थोडंच तेल आपण घ्यायचं आहे. ओके, तेल आपण जेवढं आवश्यक आहे तेवढं घेतलेलं आहे. काम झालं की भांडं बाजूला. हे माझं पहिलं तत्व, हाताखाली काही जास्त घ्यायचं नाही, झालंय त्याला बाजूला ठेवायचं. ओके, आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या ह्याच्यामध्ये आपण चिरलेल्या या मिरच्या आता आपण ह्या भांड्यामध्ये टाकूया. जपून सगळं करावं लागतं. हे बघा कसा धूर निघालेला आहे, मिरचीचं बी वगैरे डोळ्यात जाण्याची शक्यता असते. अशा पद्धतीने ह्या उलाटण्यानं आपण ह्या मिरच्या परतून घेतलेल्या आहेत. इतक्याही करपून द्यायच्या नाहीत. इकडे लक्ष द्यायचं आहे. स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक हा. अशा पद्धतीनं जे गरम पाणी ह्याच्यामध्ये आपण ओतलेलं आहे.
योग्य काळजी घेऊन कामकाज करायचं आहे. डोळे झाक करून किंवा इकडं तिकडं गप्पा मारून असली कामं करायची नाही. आता त्यानंतर आपण थोडं नमक, हे नमक ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. या ठिकाणी गॅस मोठा असल्यामुळं भर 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 कामं करावी लागतात, नाही सगळं उतू जातं. ठीक आहे. आता तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे शेंगदाण्याचं कूट एका हातानं टाकायचं चाललेलं आहे, उलाटण्यानं हलवायचं चाललेलं आहे. 1-2 चमचं शेंगदाण्याचं कूट आपण ह्या मिश्रणामध्ये टाकलेलं आहे. गॅस मोठा आहे. त्यानंतर उकळून सांडण्यापेक्षा लगेच थोडी उकळी फुटली की आपण हा वरीचा भात हळूहळू टाकायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीनं ही वरी आपण ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मिसळलेली आहे. तुम्हाला जर कमी वाटत असेल थोडं हाताने टाका, पण जास्त टाकू नका, अति कमी बी टाकू नका, योग्य प्रमाणात. जो कोणी मापात करेल, वेळेत करेल, त्याचं सगळं चांगलं होणार. ठीक आहे. आता हे उतू आलेलं आहे मिश्रण. आता गॅस बारीक करतो. आता बारीक गॅसवर थोडं ह्या उलाटण्यानं थोडं मिश्रण हलवलेलं आहे. चांगल्या प्रकारचं आता फेसाळलेलं आहे. वर येऊन द्यायचं नाही, नाहीतर उतू गेले की त्यातला सगळा अर्क निघून गेला. आता याच्यावरती एक झाकण आपण त्या ठिकाणी ठेवणार आहोत. पूर्ण झाकणार, पण इथून जाऊ लांब जायचं नाही. वारंवार आपणाला ह्या ठिकाणी बघावं लागणार आहे. आता मी झाकण टाकलेलं आहे, झाकलेलं आहे. 5 मिनटं या क्रियेला लागतात. अधूनमधून उघडून बघावं लागतं, वर आले का खाली गेले, काय झाले बघूया आपण. आता काय झालेलं आहे, उकळायला लागलेलं आहे मिश्रण. ठीक आहे, लवकर होण्यासाठी पुन्हा एकदा आपण ही प्लेट झाकू. प्लेट वगैरे खाली उतरताना चटके बसतात. आधी हाताला चटके मग पोटाला भाकरी असं म्हणतात ना, त्या पद्धतीनं खायला म्हटलं की अशा पद्धतीचे चटके घ्या. स्त्रियांचं काम जरा सोपं वाटतं हो, तसं काय सोपं काय नाही या जगामध्ये, केलं तर सोपं आहे, पण चटक्याशिवाय काही मिळत नाही, लक्षात ठेवायचं. तर अशा पद्धतीनं आता ह्याला 5 मिनिटं वेळ लागणार आहे, तरी पण वारंवार ही प्लेट खाली काढून आपण काय करायचं आहे, हे मिश्रण ह्या उलातण्यानं चिमट्यानं आपण पातेलं धरलेलं आहे, हळुवारपणे ढवळायचं आहे की जेणेकरून हे सगळं एकजीव व्हावं आणि योग्य अंतरावर उभा राहून हे कामकाज करायचं आहे, जास्त जवळही जायचं नाही. आता त्याचे बुडबुडे फुटायला सुरुवात झालेली आहे, ते चेहऱ्यावर उडण्याची शक्यता आहे, हातावर उडण्याची शक्यता आहे. तर पहा, अशा पद्धतीने हे आपलं वरीचा भात तयार व्हायला लागलेला आहे. आता ह्यासाठी जपून करायचं आहे, गॅस जवळची कोणतीही कामं जपून करायची आहे, जास्त जवळ आपला मोबाईल न्यायचा नाही. ओके, झाकलेला आहे. ज्यावेळेला हे बुडबुडे कमी होतील त्यावेळेला अजून एकदा आपण काय करायचं आहे, त्याला उलातण्यानं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, सारखं हलवायचं आहे, त्याला वर खाली करायचं आहे की जेणेकरून तो खाली करपणार नाही, लागणार नाही म्हणून. ठीक आहे. हां बघा, आता तुम्ही म्हणाले आधी म्हणजे ह्या परमनंट बाईचा हात कसा येतो मोबाईलमध्ये, अहो इथे कोण नाही हो, मी एकटाच आहे. त्यामुळं तुम्हाला दाखवायचं म्हटल्यावर आता हे बाजूला ठेवलेलं आहे, याला आता उचलायचं म्हटलं तर आडवं दिसणारच की हो, समजून घ्या हो. म्हातारा आहे, 65 चिकन 65 आहे. ओके ठीक आहे. हां, अशा पद्धतीनं आता हे मिश्रण काय झालेलं आहे बघा, अशा पद्धतीने बुडबुडे थांबलेले आहेत, तयार व्हायला लागलेला आहे. आणि गॅस देखील आपण बारीक केलेला आहे, मोठ्या गॅसवर करायचं नाही. सुरुवातीला <coughs> हे मिश्रण टाकलं की पुन्हा मोठ्या गॅसवर काय करायचं नाही. बघा आता पुन्हा एकदा मी हा भात वर खाली करतो. हा ठीक आहे. अशा पद्धतीने ह्या उलातण्याला लागलेले कण जरा असे बोटानं चापतले की आपल्याला लक्षात येतं कच्चं आहे का शिजत आलेलं आहे हे समजतं. ठीक आहे. आता अशा पद्धतीनं काय करूया आपण, एक 10 मिनटं आता शिजत आलेलं आहे. आता मुरवणं हा एक भोजनामधला प्रकार आहे. मुरवणं म्हणजे काय, गॅस बंद करून एक 5-10 मिनटं ते मिश्रण तसंच ठेवायचं, म्हणजे ते उफाळलं जातं, वाफेवर शिजलं जातं राहिलेलं अर्ध कच्चं. ठीक आहे. हां, आता हा भात मुरायला लागलेला आहे. आता बघा मी हा गॅस बंद करतो.
10 मिनटं शांत बसतो. त्यानंतर त्या भांड्यामध्ये काढून घेणार. त्याच्यावर तुंपाच्या दोन पळ्या, 2 चमचे तुंप घालणार, चमचभर मेथकूट घालणार आणि या माझ्या चिक्कूबरोबर गुट्टू गुट्टू खाणार. तेव्हा तुम्ही देखील वरीचा भात खायला यायचं. थोडंफार आपल्या आवडीच्या हाताखाली करावं. आपल्याला आवडली म्हणून आपण केलेली आहे ना, मग तिच्याशी कुठल्याही प्रकारचं भांडण तंटा. पण प्रपंच म्हणलं की थोडंफार होतंच. हा फुगा देखील, हे परमनंट बाई देखील मनासारखं काही नाही केलं, नासधूस झाली की हा फुगा फुगतो. हो, आता गेल्या आठवड्यात तूप काढलेलं उतू गेलं. मला राग आला. मी काही शिवीगाळ वगैरे असलं काही करत नाही माझ्या आवडीला. फक्त ओप चार दिवस काय बोललो नाही, काय नाही. पुन्हा गरज कुणाला हो, आपल्यालाच असती ना. हे चाललंय कशासाठी? याच्यासाठी. मग मीच आपलं दुसऱ्या दिवशी 4 दिवसानं म्हटलं, "Good morning madam, how are you madam? कसं काय मॅडम, बरं आहे का?" झालं, बोलायला सुरुवात केली. मॅडम मी खुलालली. आम्ही पुन्हा सुरू. आमचा रिक्षावाला ओळखतो. सर बाहेर बाय बाय करायला नाही आले की हा फुगा फुगलेला आहे. रोज जाताना बाय बाय करतो. बायकोला आठवण करून देतो. पापाचा पेरू घेतलास का? पास घेतलास का? पाकिट घेतलं का? चावी घेतली का? पापाचा पेरू पेन घेतलास का? रुमाल घेतलास का? अशा आठवणी मी करून देतो. अशा पद्धतीने आमच्या दोघांचा संसार अगदी गोडी गुलाबीत आहे. माझी मुलं, त्यांचा संसार देखील बॉम्बेला अगदी गोडी गुलाबात आहे. आठवड्यातून दोन वेळा फोन करतात. आमचं मजेत आहे. ओके, असेच आशीर्वाद आपले आमच्या पाठीशी राहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.